वंचित बहुजन आघाडीचा भारत
शिवाजी महाराज की जय! बाबासाहेब आंबेडकर की जय! वंचित बहुजन आघाडीचा.
आज बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे व शिवाजी महाराजांना वंदन हार घालून प्रचाराला सुरुवात केली आहे.
आज आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना व छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही पुष्पहार घालून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. आज माझी मिसेस सौ भारती राजू शिंदे यांना नगराध्यक्ष पदाचा प्रचार चालू केला असून सदैव बाळासाहेब आंबेडकर व सुजातादा आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. तरी माझी पंढरपूरवासीला विनंती आहे की भरघोस मताने निवडून द्यावे. सातारा उमेदवार आहे, पुढील उमेदवाराच्या पुढं मी किरकोळ आहे, पण मला एक जनतेला सांगायचं आहे, सर्वसाधारण माणसांनी कधी उभं राहायचे का धनदांडक्यानेच उभं राहायचे. Pandharpur वासीला माझी विनंती आहे, एक मला माझ्या मिसेसला संधी द्यावी. आज पंढरपूरची अवस्था बघतो आपण काय झाले, रस्त्याची दुरवस्था आहे, येणाऱ्या जाणाऱ्या भावी भक्तासाठी मोतारी सोयी नाही. तसे नगरपालिका दवाखाना बंद पडलेला आहे, नगरपालिका शाळा बंद केलेली आहे. आज बघतो आपण प्रस्तावाच्या संस्था चालू आहेत म्हणून नगरपालिका बंद पडलेली, शाळा बंद पडलेली आहे. माझी पंढरपूरवासीला विनंती आहे, सौ भारती राजू शिंदे हे वंचित बहुजन आघाडी वतीने नगराच्या पदाला उभारले आहे, तर त्यांना भरघोस मताने निवडून द्या. पण आज आमचे प्रमुख मुद्दे आहेत, सर्वात प्रथम आम्ही धूळमुक्त Pandharpur करणार, तसेच ओपन पेज जी गायब केले ती काढून देणार, बाग बगीचा व्यवस्थित करून देणार, कॉटेज हॉस्पिटल हा परिस्थिती बघतोय आपण बंद पडलेली अवस्था आहे ती दुरुस्त करून देणार. चंद्रभागेमध्ये येणाऱ्या भावी भक्ताला महिलांना आंघोळी सोय केली नाही त्याचे आम्ही नियोजन करून देणार. तसेच शाळा जी बंद पडली आहेत नगरपालिका ते आम्ही चालू करणार. शॉपिंग सेंटर बघतो आपण ही बंद धूळ खात पडलेली आहे, त्यांची पार्किंग अवस्था नाही का काय नाही ते आम्ही दुरुस्त करून देणार.